दर्जेदार उत्पादन मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिन्मय कोकणी मेवा मसाले, कोकनी मेवा आंबे मालवणी मसाले कोकणी सरबत आमचा पत्ता कसाल क्रोफ विकास सोसायटी जवळ कसाल मालवण रोड तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग पिन क्रमांक एक्केचाळीस सहासष्ट शून्य तीन आमचा दूरध्वनी क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा शहाऐंशी शून्य पाच <laughs> धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जोरात आणि सर्व प्रधान झाले धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी मिळणार करतो आणि नंतर बोला नंतर बोला आज शिंदेसाहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला काल धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी बोलले तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळेल भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तु, तु, तुम्हाला संधी मिळणार आहे देणार मी बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर आधी देखील मंत्री बोलताय त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलल्यावर बोला धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खरं म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे आबू आजमीचा धिक्कार करतो आबू आजमी या ठिकाणी धिकार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार आबू अजबी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे या देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये दे बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अपुरज मी येला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नखं काढले त्यांची जीभ छाटली अंगाची साल्टी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धरम पर मिटने शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रताप एकी शंभू राजा था एकी शंभू राजा था एकी शंभू राजा वर्षात एकोणसत्तर लढाया जिंकल्या एकोणसत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे पाणी वळला आणि तुम्ही ना या ठिकाणी एकोणसत्तर लढाया जिल्ह्या आणि या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिर मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा माणूस हा औरंगजेब या औरंग तो बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर कर्मा आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पे...